द्वारकेत सत्यभामांनी भगवान श्रीकृष्णाला विचारले, कुठल्या स्त्रियांनी तुळशीला जल द्यावे आणि कुठल्या स्त्रियांनी देऊ नये? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सत्यभामे, तुळशीचा महिमा अनंत आहे, पण तिची शुद्धता तितकीच कठोर आहे. अपूर्ण ज्ञान घातक ठरते. एखादी चूक आयुष्याचा वेगच बदलू शकते. म्हणून मी तुला सर्व सांगीन. परंतु हे नियम केवळ सांगून समजत नाहीत, हे अनुभवातून समजतात. म्हणून मी तुला एक प्राचीन सत्यकथा सांगणार आहे. एक पतिव्रता स्त्री सुनंदा हिची कथा. तिच्या आयुष्यात घडलेल्या प्रसंगांनी तुळशी पूजेचे रहस्य उलगडते. आणि भगवान श्रीकृष्णांनी कथा सांगायला सुरुवात केली. दक्षिण दिशा समुद्राच्या कुशीत विसावलेले एक शोभायमान नगर. या नगरीत ध्यानशर्मा नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नीसुद्धा धर्मशील आणि शांत स्वभावाची होती. दोघांनाही एकच कन्या होती, सुनंदा. लहानपणापासूनच सुनंदा केवळ सुंदर नव्हती, तर अत्यंत संस्कारी, विनम्र आणि पवित्र मनाची होती. तिचे बोलणे, वागणे, घरातील वडीलधाऱ्यांचा आदर हे सर्व पाहून ध्यानशर्मा आणि त्याची पत्नी अभिमानाने उजळून निघत. सुनंदा मोठी होत गेली तसे तिचे सौंदर्य आणि गुण अधिक खुलत गेले. गावातील सर्व लोक तिला आशीर्वाद देत, ही मुलगी ज्या घरात जाईल तिथे लक्ष्मी स्वतः वास करेल. परंतु सुनंदा विवाहयोग्य झाली तशी ध्यानशर्माच्या मनात चिंता डोकावू लागली. योग्य वर शोधण्याची वेळ आली आहे, असं तो पत्नीला म्हणाला. त्याची पत्नी शांतपणे म्हणाली, स्वामी, माझ्या मनात एकच व्यक्ती येते, सुदेव. विद्वान, संस्कारी आणि ब्राह्मण कुळात जन्मलेला आहे. आपल्या मुलीसाठी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कुणीही सापडणार नाही. ध्यानशर्मा विचारात पडला आणि मग म्हणाला, तुझं म्हणणं योग्य आहे. मी उद्या सुदेवकडे जाऊन प्रस्ताव ठेवतो. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसऱ्या दिवशी आतुरता आणि आशेच्या मिश्र भावनेने तो सुदेवच्या घराकडे गेला. घरापाशी पोहोचल्यावर त्याला एक सुंदर दृश्य दिसलं. सुदेव आपल्या आईवडिलांच्या पायांची सेवा करत होता. ध्यानशर्माचे हृदय आनंदाने भरून आले. असंच तर जावई पाहिजे, तो मनात म्हणाला. आत प्रवेश केल्यावर सुदेवने त्यांचे आदरपूर्ण स्वागत केले. घर संपूर्ण पवित्र वाटत होते. अंगणासमोरच एक हिरवीगार तुळशीचे रोपटं सुवास सोडत होतं. घरात श्री विष्णूंची सुंदर प्रतिमा प्रतिष्ठित होती. वातावरणात शांतता आणि सात्विकता पसरली होती. ध्यानशर्माने प्रस्ताव मांडला, वत्सा, मी माझ्या मुलीचा विवाह तुझ्यासोबत करायचा विचार करून आलो आहे. तू स्वीकारशील का?
सुदेवचे आईवडील आनंदाने होकार देतात. सुदेवसुद्धा लाजत पण नम्रपणे मान डोलावतो. लग्नाचा शुभ मुहूर्त ठरतो. विवाह सोहळा अत्यंत मंगल वातावरणात पार पडतो. दोन्ही घरांमध्ये अपूर्व आनंद असतो. विवाहानंतर सुनंदा सुदेवच्या घरी येते. तिच्या सौम्य स्वभावाने, गोड भाषेने आणि कष्टाळूपणाने ती सर्वांचे मन जिंकते. पहाटे उठून घराचे अंगण झाडणे, घरात स्वच्छता करणे, स्नान करून तुलसीला जल देणे हे सर्व तिचे नित्यकर्म होते. तिच्या हातांनी तुलसीपान भगवान विष्णूंना अर्पण होत. तिच्या भक्तीमुळे त्या घरात सात्विक लहरी पसरत. रात्री ती सासू सासऱ्यांची सेवा करी, पतीला प्रेम आणि आदर देई. सुनंदाचे प्रत्येक गुण गृहलक्ष्मीच्या रूपात भासत होते. तिच्या सेवाभावाने घरामध्ये संपत्ती, समाधान आणि आनंदाने ओसंडले. कृष्ण सत्यभामेकडे पाहत म्हणाले, सुनंदा ज्या घरात आली ते घर खऱ्या अर्थाने तीर्थ बनले. तिच्या सात्विकतेने आणि तुलसीपूजनामुळे लक्ष्मी तिच्या घरात स्थिरावली. अशा धर्मपरायण जीवनमान एखाद्या स्त्रीला जन्मोजन्मीचे पुण्य असते. पण सत्यभामे, एक सकाळी सुदेव जागा झाला. त्याचे मन कामवश झाले. तो उठून हळूच सुनंदाजवळ आला. सुनंदा अजून अर्धवट झोपेत होती. तिच्या चेहऱ्यावर शांतता आणि पावित्र्य चमकत होते. सुदेव त्या क्षणी स्वतःवर ताबा ठेवू शकला नाही. कामवासनांनी त्याचा विवेक क्षणभर हरवला होता. सुनंदा घाबरली, परंतु तीसुद्धा पतीच्या इच्छेचा मान राखत होती. त्या नात्यातील प्रेम आणि समर्पणामुळे ती विरोध करू शकली नाही. पण त्या क्षणी दोघांच्या मनात पवित्रतेचे भान नव्हते. शरीर अपवित्र झाले होते आणि या अवस्थेमध्ये शास्त्राने काही नियम अत्यंत कठोर केलेले असतात, हे दोघेसुद्धा विसरले. त्याच दिवशी सुनंदाचा पवित्र नियम विसरला गेला. संबंधानंतर सुदेव झोपला, पण सुनंदाच्या मनात भीती आणि अपराधभाव मिसळले. परंतु तिच्या सात्विक मनाने तिला घरकाम आठवले. अंगण झाडायचे आहे, तुळशीला जल द्यायचं आहे, पूजा करायची आहे. तिच्या मनात नियम होते, पण त्या क्षणी ती आठवू शकली नाही की अपवित्र अवस्थेत तुळशीला स्पर्श करणेसुद्धा कठोर निषिद्ध आहे. ती उठली. तिने पाण्याने लोटा घेतला. सुनंदा अपवित्र अवस्थेतच तुळशीच्या पवित्र पानांना हात लावून जल अर्पण करताच तिच्या अंगावर गारवा पसरला. तिच्या मनात अचानक चंचल विचारांची झुळूक उठू लागली. तिच्या डोळ्यांमध्ये अनाहूत धूसरता उतरली. तिच्या कंपित हातातून पाण्याचे थेंब हळूहळू गळू लागले. त्या क्षणी घरातील लक्ष्मी कापायला लागली. पवित्रतेचे नियम भंग झाले होते. त्या घरातून लक्ष्मीने हळूहळू पाय काढले. कुणीही पाहिले नाही आणि कुणी ऐकलेसुद्धा नाही. पण घराच्या वातावरणातील तेज हळूहळू कमी होत गेले. सुनंदेला काहीही जाणवले नाही. तिला फक्त इतकेच वाटत होते की मन अस्वस्थ आहे, शरीर जड झाले आहे आणि विचार दिशा हरवत आहेत.
त्या दिवसापासून घरातील वातावरण बदलू लागले. सुदेवसुद्धा बदलला. त्याच्या मनातील धर्मनिष्ठ स्थिरता ढासळू लागली. त्याला कामवासनांचे अतिक्रमण जाणवू लागले. पूर्वी ज्या गोष्टी त्याला विचलित करीत नसत, त्या आता त्याला ओढू लागल्या. सुनंदामध्ये सुद्धा पवित्रतेची मूळ शांतता कमी होत होती. याच काळात सुनंदेचा मासिक धर्म सुरू झाला. शुद्ध अशुद्धतेचे नियम तिच्या मनाला माहीत होते. पण आता तिच्यावर राज्य करत होता तो मोहमाया. तिचे निर्णय बदलू लागले. तिच्या विचारांमध्ये विचलन वाढले होते. एके दिवशी सुदेव पुन्हा कामवश झाला. त्याला काही विवेक उरला नव्हता आणि सुनंदासुद्धा त्या क्षणी मोहमायापायी होती. मासिक धर्माच्या काळातसुद्धा दोघांनी संबंध ठेवले आणि त्या क्षणी एक संकट जन्माला आले, ते म्हणजे ब्रह्महत्येचे पाप. स्त्री मासिक धर्मात असताना तिच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप तात्पुरते वास करते, हे शास्त्राचे विधान आहे आणि त्या अवस्थेत तिच्यासोबत संबंध ठेवणाऱ्या पुरुषामध्ये ते पाप प्रवेश करते. सुदेवच्या शरीरात त्या पापाने प्रवेश केले होते. त्या रात्रीच त्याच्या अंगावर विचित्र उष्णता वाढू लागली. आग लागल्यासारखी वेदना झाली. सकाळी उठल्यावर त्याच्या हातावर लाल चट्टे उमटले. त्याच्या त्वचेवर खरूज उठली होती. काही तासात ते फुगवट्यांमध्ये रूपांतरित झाले. 2 दिवसात त्याचे शरीर विकृत होत गेले. शरीरावर पांढऱ्या चट्ट्या उमटल्या, त्वचा तडकली, जखमा उघडल्या. कुणी हात लावताच तो वेदनेने ओरडू लागला आणि गावातील वैद्याने एका शब्दात सांगितले, याला कोड आहे. घरात कोलाहल माजला. सासूने केस ओढत विलाप केला, काय पाप केलंस सुनंदे? माझा मुलगा असं का जळतोय, का मरतोय? सुनंदा भीतीने थरथर कापत होती. तिला काहीच उत्तर सुचत नव्हते. तिच्या मनात अपराधभावाचे वादळ वाहत होते. तिने काहीही हेतुपूर्वक केले नव्हते, पण तिच्या एका विस्मृतीने संपूर्ण कुटुंबावर वज्राघात झाला होता. सासूचा राग उफाळून झाला. ती सुनंदाकडे बोट दाखवत ओरडली, पापिनी, तूच या घरावर संकट आणलंस. लक्ष्मी घरातून तुझ्यामुळेच गेली. सुनंदा रडत म्हणाली, आईसाहेब, मी नकळत चूक केली. मी जाणूनबुजून काहीही केले नाही. मला क्षमा करा. क्षमा? आता तुला क्षमा कशी देऊ मी? माझा मुलगा कोडरोगाने मरणाच्या दारात उभा आहे आणि तू काय रडून स्वतःला निर्दोष म्हणशील? सासूचे डोळे क्रोधाने लाल झाले होते. तिने सुनंदाच्या हाताला जोराने पकडले. ती ढकलत तिला दरवाजापाशी घेऊन गेली. सुनंदा कोसळत पडत चालली. सासूचा आवाज आक्रसत होत गेला.
या घरातून निघून जा. आता तुला या घरात राहण्याचा अधिकार नाही. तू या घराच्या पवित्रतेचा भंग केला आहेस. देवी लक्ष्मीला रुळवून लाज आणलीस. सुनंदा दाराबाहेर ढकलली गेली. कुणीही तिला थांबवले नाही. कुणी तिला विचारले सुद्धा नाही. तिच्या हातात काही नव्हते, ना वस्तू, ना कोणता आधार. तिच्या डोळ्यातून ओघळत होते ते फक्त अश्रू आणि अपराधभाव. पती घरात वेदनेमध्ये तडफडत होता. ती बाहेर एकटी आणि असहाय्य उभी होती. घराचा दरवाजा सुनंदेच्या मागे जोरात बंद झाला आणि तिच्या आयुष्याच्या शांत पर्वाचा शेवटसुद्धा त्याच आवाजात झाला. पती घरात वेदनेने तडफडत होता. सासू रागाने कडाडत होती आणि ती अनाथ, अत्यंत अपराधी आणि एकटी होती. सुनंदाच्या पायांखाली जमीन होती, पण दिशांचा आधार नव्हता. ती अंगावरची ओढणी घट्ट धरून रस्त्याला लागली. रात्रीचा अंधार दाटत होता. आकाशात ढग जमा होऊन भयावह शांतता पसरवत होते. काहीच न कळता चालता चालता ती गावाच्या सीमेवर आली. आणि मग पुढे होते ते घनदाट जंगल, जिथे तिने कधीही एकटं पाऊल टाकलं नव्हतं. पण आज तिच्याकडे काहीही पर्याय उरला नव्हता. तिच्या पाठीला लागलेला अपमान, मनामध्ये दाटलेली अपराधी भावना आणि पतीला वाचवायची आकांत या सर्वांनी तिच्या भीतीचा आवाज दाबून टाकला होता. ती जंगलामध्ये शिरली, पण ती थांबली नाही. तिच्या डोळ्यांमध्ये एकच विचार फिरत होता, मी दोषी आहे. माझ्यामुळेच हे सर्व झाले. मला शिक्षा हवी, मार्ग हवी आणि क्षमासुद्धा हवा. रात्र वाढत गेली तशी जंगल आणखी अंधारमय झाले. तिचे पाय रक्ताळू लागले. भूक आणि तहानेची जाणीव कमी होत गेली. थकव्याने ती एका पडलेल्या झाडाच्या खोडावर बसली. ती स्वतःशीच कुजबुजली, देवा, मला मार्ग दाखव, माझ्या पतीला वाचव आणि मला क्षमासुद्धा कर. अश्रूंनी डोळे पुन्हा ओले झाले. काही वेळाने ती पुन्हा उठली आणि चालू लागली. शेवटी पहाटेचा हलकासा प्रकाश दिसू लागला. पक्ष्यांच्या किलबिलाटाने जंगलामध्ये जीवन परतले. थकलेल्या पायांनी ती पुन्हा त्या दिशेने चालू लागली. चालत चालत तिला एका घनदाट जागी वृक्षांच्या मध्ये आश्रम दिसला. थोड्या अंतरावर फुलांनी सजलेली एक छोटीशी वाटसुद्धा होती. अंगणामध्ये तुळशीचा कुंड होता. सुनंदा त्या जागी पोहोचली. आश्रमात कुणीही नव्हते. शांती इतकी होती की खोल तिच्या श्वासांचाही आवाज जाणवत होता. तिने थरथरत एक पाऊल टाकले, मग दुसरे आणि शेवटी आश्रमाच्या ओसरीवर बसली. तिचं मन पूर्णपणे रिकामं झालं होतं. तिच्यासमोर उभ्या असलेल्या वृक्षांच्या सावल्या हलक्या हलक्या हलत होत्या. पक्ष्यांचे आवाज, वाऱ्याचे गुंजन आणि दूरवर वाहणाऱ्या प्रवाहाचे मंद स्वर ही सर्व मिळून तिच्या मनामध्ये शांततेचा एक नवीन झरा उघडत होते.
ती अनेक तास तशीच बसून राहिली. अश्रू वाहत होते, पण मनातील दोषांचे वजन मात्र कमी होत नव्हते. ती तिथेच झोपली. पुढचे 2 दिवस तिने काहीही खाल्ले नाही. फक्त आश्रमातील पाण्याचा घोट आणि मनामध्ये सतत फिरणारे प्रश्न होते. माझ्यामुळेच हे घडले. माझा पती वाचेल का? देवी लक्ष्मी परत कशी येईल? तुळशीने मला सोडले, विष्णू मला स्वीकारतील का? असे प्रश्न तिच्या मनात होते. तिसऱ्या दिवशी दुपारी अचानक आश्रमाच्या वाटेवर कुणीतरी पायऱ्या पडण्याचा आवाज आला. पांढऱ्या दाढीने, तेजस्वी डोळ्यांचे, धवल वस्त्रधारी एक ऋषी आश्रमात प्रवेश करत होते. त्यांच्या हातात कमंडलू होता आणि त्यांच्या पायांखाली जमिनीवर शांतता उमलत होती. ते थबकले. ओसरीवर बसलेल्या सुनंदेकडे पाहिले. तिचे विस्कटलेले केस, थकलेले डोळे, कापलेले भरलेले शरीर, अपराधीपणाने सुजलेला चेहरा सर्व पाहून ऋषींच्या डोळ्यात करुणा उतरली. ते ऋषी तिच्याजवळ येऊन म्हणाले, वत्से, तू कोण आहेस? येथे का बसली आहेस? तुझ्या चेहऱ्यावर गहन दुःख आणि पापाची भीती दिसते. मला सांग, काय संकट आले आहे तुझ्यावर? सुनंदा त्यांच्यासमोर कोसळली. तिने पायाला धरून रडत रडत सर्व सांगायला सुरुवात केली. पतीवरील प्रेम, तिची नित्यपूजा, अनावधानाने झालेले पाप, अपवित्र अवस्थेमध्ये तुळशीला स्पर्श आणि त्यानंतरचे घरातील संकट, रोग, आरोप, अपमान, तिचे घरातून हाकलले जाणे सर्व काही सांगितले. ते बोलताना तिचा आवाज कंप पावत होता. तिचे शरीर भुकटीसारखे हलत होते. सर्व ऐकून ऋषी काही क्षण मौन राहिले. मग त्यांनी सौम्य आवाजात तिच्या डोक्यावर हात ठेवला. वत्स, शांत केलेली चूक अनावधानाने झाली. पाप पापच असते, पण प्रायश्चित्त ते धुवून टाकते. तू शिक्षा भोगत नाहीस, तू शुद्धीकरणाच्या मार्गावर आली आहेस. सुनंदाने डोळे वर केले. तिच्यामध्ये भीती आणि आशेचे मिश्र भाव होते. माझा पती वाचेल का? माझ्या जीवनाचा उद्धार होईल का? आणि देवी लक्ष्मी मला क्षमा करतील का? ती रडत म्हणाली. यावर ऋषी म्हणाले, होईल, पण त्यासाठी तुला तितकाच कठोर तप करावा लागेल. आणि तो तप शारीरिक नसून मनाचा, आत्म्याचा आणि संस्काराचा तप असेल. ते पुढे म्हणाले, वत्स, तुला एक वर्ष पूर्ण ब्रह्मचर्य पाळावे लागेल. तुलसी मातेला नित्य पूजा करत शुद्ध अवस्थेतच जल अर्पण करावे लागेल. विष्णूच्या नामस्मरणात दिवस व्यतीत कर. तुलसी तुझ्या अंतःकरणातील पापधूल धुवून काढेल. विष्णू तुला मार्ग दाखवतील. सुनंदाने त्यांची वाणी मनापासून ऐकली. तिच्या मनात प्रथमच एक प्रकाशसारखा विचार उमटला. मी तुटले नाही, मला पुन्हा उभारता येईल.
ती ऋषींच्या शरण आली. पुढील दिवसापासून सुनंदाने त्या आश्रमातच वास्तव्य सुरू केले. तिने दिवसाची सुरुवात सूर्योदयापूर्वी केली. पवित्र जलाने स्नान करून ती तुळशीच्या कुंडीजवळ उभी राहिली. त्या रोपट्याकडे पाहताना तिच्या मनात अपराधभाव होता, पण त्याचवेळी श्रद्धाही दाटून येत होती. तिने थरथरत्या हातांनी तुळशी मातेच्या समोर दीप प्रज्वलित केला आणि जलसुद्धा अर्पण केले. तिला जाणवत होते, ही पूजा माझे पाप धुत आहे, माझे मन शुद्ध होत आहे. मी पुन्हा माझ्या पतीला वाचवणार आहे. दिवसेंदिवस तिचा निश्चय वाढत गेला. ती उपवास करू लागली. दिवसभर जप, ध्यान, सेवा या सर्व साधनांमध्ये तिचे मन रमले. ती स्वतःला पूर्णपणे विष्णुभक्तीत अर्पण करत होती. हळूहळू तिच्या मनाचं शोधन सुरू झालं. ज्या मोहापायी तिच्या आयुष्यात अंधार आला होता, तो आता एका दिव्य शक्तीसमोर लहान होत होता. पापाचे सावट कमी होत गेले. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा तेज उमटू लागलं. ऋषी तिच्याकडे दुरून पाहत आणि मनात म्हणत, ही स्त्री तुटली नाही, ही लढली, उभी राहिली, म्हणून देव तिच्यावर प्रसन्न होतील. आणि तसेच झाले. वर्ष पूर्ण होण्यास थोडेच दिवस उरले होते. सुनंदा दररोज अधिक एकाग्र होत चालली होती. तिचे मन आता भूतकाळापेक्षा भविष्यावर केंद्रित होत होते. तिच्या चेहऱ्यावर शांत स्मित असायचे. एके दिवशी अचानक आकाशातून वारा वाहू लागला. तिने हळूहळू डोळे उघडले. तिने पाहिले, समोर अतिदिव्य तेज होते. प्रकाश इतका प्रखर की तिने आपसुकच हात डोळ्यांवर ठेवला. प्रकाश हळूहळू शांत झाला आणि त्या तेजोमंडलाच्या मध्यभागी श्री भगवान विष्णू साक्षात उभे होते. सुनंदा स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यातून अनियंत्रित अश्रू ओघळू लागले. ती स्वतःकडे दुर्लक्ष करून त्यांच्या चरणांपाशी कोसळली. तिचा आवाज थरथर कापत होता. प्रभू, मी अपराधी आहे. मी मोठे पाप केले. माझ्या आयुष्यातील सुख नष्ट झाले. पती कोढरोगाने तडफडत आहे आणि हे सर्व माझ्या मूर्खपणामुळे झाले. मला सांगा स्वामी, माझ्यामध्ये एवढा मोह कसा आला? मी नियम का विसरले? माझ्या पतीला एवढा कठोर दंड का मिळाला? विष्णूंची दृष्टी करुणामय होती. ते शांत आवाजात म्हणाले, वत्स, उठ. तुला तुझ्या अपराधाची जाणीव झाली यापेक्षा मोठे प्रायश्चित्त नाही. पण जे पाप तू केलंस ते लहान नव्हतं. त्याचे फळ कठोरच मिळते. सुनंदा थरथरत त्यांच्यासमोर उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावरून ओघळणाऱ्या अश्रूंमध्ये अपराधीपणा आणि प्रार्थना होती. विष्णू म्हणाले, तुझ्या जीवनात जो मोह उत्पन्न झाला तो तुझ्या स्वतःच्या चुकीमुळे झाला. एक दिवस अपवित्र अवस्थेत तू तुळशीला स्पर्श केला. शरीर हे संबंध बनवल्यानंतर अपवित्र होते. अशा वेळी पवित्र तुलसी मातेचा स्पर्श करणे म्हणजे तिच्या पावित्र्यावर आघात करणे. तोच तुझा पहिला अपराध आहे.
विष्णू पुढे म्हणाले, त्या अपवित्र स्पर्शामुळे तुळशी मातेची सात्विकता कमी झाली आणि तिच्या जागी मोह तुझ्या मनात प्रवेश करू शकला. तो मोह तुझे विवेक हरपवत गेला. तुझे मन विचलित झाले. घरातील सात्विक लहरी अशांत झाल्या. लक्ष्मी माता त्या घरातून निघून गेल्या. सुनंदाच्या डोळ्यात भयाचे प्रतिबिंब उमटले. प्रभू, पुढे जे पाप घडले तेही त्या मोहामुळेच घडले का? विष्णू म्हणाले, हो वत्स. मोहामुळे तुझ्या आणि तुझ्या पतीच्या बुद्धीवर प्रभाव टाकला, ज्यामुळे तुमच्या दोघांमध्ये कामाविषयी अतिरेक वाढला आणि नीतिभंग झाला. मासिक धर्माच्या काळातील संबंध हे शास्त्रवर्ज्य आहे. या अवस्थेत स्त्रीच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप असते. त्या पापाचा परिणाम तुझ्या पतीच्या शरीरात प्रवेशला आणि त्याला कोडरोग झाला. सुनंदा हाताने चेहरा झाकून रडू लागली. तिचा आवाज तुटत होता. माझा दोष, मी सगळं नष्ट केलं. विष्णूंनी स्वतः शांत आवाजात म्हटले, तू जे दुःख भोगलंस ते तुझ्या प्रायश्चित्ताचा भाग आहे. पण वत्स, हे लक्षात ठेव, तुझा अपराध अनवधानाचा होता. तुझ्या मनात पापाची इच्छा नव्हती. म्हणूनच तू एक वर्ष केलेलं कठोर व्रत, ब्रह्मचर्य आणि तुलसीपूजा यांनी तुझे अंतःकरण पवित्र केले आहे. तुझा दोष आता धुवून निघाला आहे. हे ऐकून सुनंदा थरथरली. तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू चमकले. ती हात जोडून उभी राहिली. प्रभू, मी पुन्हा असं पाप कधी करणार नाही. पण मला सांगावे, तुळशी इतकी पवित्र का आणि कोणत्या स्त्रियांनी तिचा स्पर्श करणे अधर्म आहे? विष्णू म्हणाले, तुळशी ही लक्ष्मी स्वरूप आहे. ज्या घरात तुळशी असते तिथे माझे आणि लक्ष्मीचे वास असतो. तिच्या पानात सात्विक तेज असते. म्हणूनच तुळशीला स्पर्श करण्याचे शरीर, मन आणि वाणी पवित्र हवेत. ते पुढे म्हणाले, तुळशीचे काही कठोर नियम आहेत, ज्यांचे पालन न केल्यास पाप लागते. पहिला नियम, तुळशी कोणत्या दिवशी लावावी? सोमवार, बुधवार आणि रविवार तुळशी लागवडीस उत्तम आहे. ग्रहणकाळ असेल तर कोणत्याही परिस्थितीत तुळशी लावू नये. दुसरा नियम म्हणजे तुळशी कुठल्या दिशेला लावावी? उत्तर, ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशा सर्वात उत्तम आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाहते. दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय दिशा अत्यंत अशुभ मानली जाते. तिथे तुळशी सुकते आणि घरात कलह वाढतो. तिसरा नियम म्हणजे तुळशीची पानं कधी तोडू नयेत. रविवार, संध्याकाळ, एकादशी, ग्रहणकाळ यावेळी पान तोडणे तुळशीचा अपमान मानले जाते. चौथा नियम म्हणजे गमला, जागा आणि पाण्याचे नियम. ताजी, स्वच्छ, सुगंधी बारीक माती वापरावी. शौचालयाजवळ, नालीपाशी, गटाराजवळ ठेवू नये. तुळशीला नेहमी स्वच्छ पाणीच द्यावे. जुने, घाण किंवा वापरलेले पाणी देणे पाप मानले जाते.
तुळशी का कधीही सुकू द्यायची नाही? कारण तुळशी सुकेल म्हणजे घरातील लक्ष्मीचे तेज कमी झाले आणि नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत असा संकेत मानला जातो. गुरुवारचा दिव्य उपाय. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सत्यभामे, गुरुवारी तुळशीवर थोडे कच्चे दूध अर्पण केले तर माता लक्ष्मी त्वरित प्रसन्न होतात. घरातील दरिद्रता नष्ट होते आणि आयुष्य सौभाग्याने फुलून उठते. भगवान विष्णू आता तुळशीपूजनाचे नियम सांगू लागले. मित्रांनो, ते 3 महत्त्वाचे नियम ऐकण्याआधी व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला नियम, अपवित्र अवस्थेत तुळशीचा स्पर्श वर्ज्य आहे. स्नानाशिवाय, विशेषतः शरीर संबंधानंतर स्त्री पुरुष कोणालाही तुळशीला जल देऊ नये. नियम 2, मासिक धर्मातील स्त्रीने तुळशीला स्पर्श अथवा जल देऊ नये. त्या काळात शरीरात ब्रह्महत्येचे पाप वास करते आणि त्या स्पर्शाने तुळशी माता खोलवर व्यथित होतात. आणि तिसरा नियम, ज्या स्त्रीने पतीचा त्याग केला आहे अथवा दुसऱ्या पुरुषासोबत राहते तिला तुळशी पूजेचा अधिकार नाही. तुळशी ही पतिव्रतेचा आदर्श आहे. पतिव्रतेचे तेज सुद्धा तुळशी मातेच्या आराधनेला शोभते. सुनंदा आदराने ऐकत होती. तिचे मन आता शांत होते. ती प्रत्येक नियम मनात कोरून घेत होती. विष्णू पुढे म्हणाले, वत्स, तुलसी माझ्या हृदयातील सर्वात पवित्र भक्तिमूर्ती आहे. तिचे प्रत्येक पान, प्रत्येक सुवास, प्रत्येक छाया धर्माचे रक्षण करते. म्हणून तुळशी पानाच्या पवित्रतेवर आघात करणारा कोणताही कर्म गंभीर मानला जातो. तुळशी भक्ती म्हणजेच गृहलक्ष्मीची स्तुती आणि माझ्या कृपेचे आमंत्रण. सुनंदा म्हणाली, प्रभू, मी आपली आज्ञा पाळीन, पण एक प्रश्न अजूनही मला सतावत आहे. माझा पती बरा होणार का? त्याचे पाप धुतले जाणार का? आणि त्याचा जीव वाचणार कसा? भगवान विष्णू म्हणाले, वत्स, तू एक वर्ष तुलसी मातेची सेवा केलीस. तुलसी तुझ्या हातून संतुष्ट झाले आहेत. तुझ्या पतीचा जीव नक्की वाचेल. भगवान विष्णू म्हणाले, जिथे तू एक वर्ष तुलसी मातेची सेवा केलीस त्या तुळशीची काही पानं घे आणि आपल्या पतीला खाऊ घाल. तुलसी मातेचे पावित्र्य त्याच्या शरीरात जाईल आणि कोढ रोगाचा प्रभाव क्षणात नष्ट होईल. ती आश्रमातील हिरवीगार तुळशी कुंडीजवळ धावली. हे तेच रोप होते ज्याने तिला पापातून उचलून घेतले, शुद्धी दिली आणि देवाशी जोडले. कंपणाऱ्या हातांनी तिने 2-3 पानं अलगद तोडली. हे पान माझ्या पतीला नवजीवन देईल, असं ती म्हणाली. सुनंदा तिच्या घरी गेली. घरात पाऊल टाकताच तिने पाहिले, सुदेव एका गादीवर पडलेला होता.
त्याचे शरीर जखमांनी भरलेले, त्वचा फाटलेली, डोळ्यांमध्ये वेदनेचे जाळ होते. सुनंदा त्याच्याजवळ बसली. तिने तुलसीपान हातात घेतले आणि त्याला म्हणाली, "स्वामी, हे पान खा. देवाने सांगितले आहे, मी तुम्हाला वाचवेल." त्याने पान स्वतःच्या तोंडात ठेवले आणि मग त्याच्या चेहऱ्यावरून वेदनेच्या रेषा नाहीशा होऊ लागल्या. त्वचेवरील जखमा व मरणासारखे फोड शांतपणे सुकू लागले. त्वचा चमकू लागली. शरीरातील उष्णतेचा दाह निघून गेला. त्याचे श्वास स्थिर झाले. काही क्षणातच सुदेव उठून बसला. घरात पुन्हा शांतता, आनंद आणि सात्विकता भरून आली. सुदेव आणि सुनंदा दोघांनी मिळून तुळशी मातेला प्रणाम केला. तुळशी, जी त्यांच्या